नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. दिनांक सात ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न, पाकव्याप्त काश्मीरच्या सीमेपासून काही मैलांच्या अंतरावर असलेलं अत्यंत निसर्गरम्य असं गुलमर्ग, या गुलमर्गचं सरकारी अतिथीगृह, या अतिथीगृहामध्ये रात्री बारा वाजता सुरक्षा बलांचे काही अधिकारी आणि सैनिक येऊन पोहोचले आणि त्यातल्या एका शयन कक्षावर दरवाजा वाजवायला सुरुवात केली. आतमध्ये निद्रिस्त होते रात्री मध्यरात्री शेख अब्दुल्ला आणि त्यांची बेगम. अर्ध्या रात्री कोण आलं म्हणून शेख अब्दुल्ला थोडा गडबडला. एवढ्या रात्री कोणाचं काय काम निघालं, त्यांना आधी दरवाजा उघडला नाही. दरवाजा उघडत नाहीत असं बघून अधिकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे सैनिकांनी दरवाजावर लाथा घातल्या आणि दरवाजा उघडला. आत गेले, दिवा लावला आणि त्यांच्याबरोबर आत शिरले मेजर बाजवा. हे सदरे रियासत, सदरे रियासत हे राज्यपालाच्या स्तराचं पद हे काश्मीरसाठी निर्माण केलं होतं. या सदरे रियासत डॉक्टर करण सिंग यांचे A D C, aide de camp हे साधारणपणे सैनिकी अधिकारी असतात, म्हणजे सहाय्यक. हे मेजर बाजवा तिथे शिरले आणि त्यांच्या हातातली दोन लिफाफे हे शेख अब्दुल्लाच्या हातात दिला. शेख अब्दुल्लाच्या हातात तो लिफाफा दिल्याबरोबर त्यातला एक लिफाफा शेख अब्दुल्लानं उघडला आणि उघडल्यानंतर त्यातला मजकूर वाचला आणि शेख अब्दुल्लाचा पाराच चढला, तळपायाची आग मस्तकाला गेली. त्या पत्रामध्ये शेख अब्दुल्लाला अटक करण्याचा डॉक्टर करण सिंग सदरे रियासत यांच्या सहीचं अटक वॉरंट होतं. तो एकदम चिडला आणि मोठ्यांदी म्हणाला, ये बच्चा मुझे गिरफ्तार करेगा क्या, मैं यहाँ का प्रधानमंत्री हूँ. त्यावेळेला मग मेजर बाजवाने विनम्रतेने त्यांना दुसरा लिफाफा उघडल्यास सांगितलं. तो दुसरा लिफाफा उघडला आणि खुलासा झाला. त्याच्यामध्ये शेख अब्दुल्लाला बडतर्फ केल्याचं पत्र होतं. त्याही पत्रावर सदरे रियासत डॉक्टर करण सिंग यांची सही होती. आणि मग मात्र शेख अब्दुल्ला थोडा नरमला, बडतर्फ केला हे समजल्याबरोबर.
त्यानं मेजर बाजवांना सांगितलं की तुम्ही थोडा वेळ थांबा, मला नमाज पढून दे, तयार होऊन दे, मी येतो तुमच्यासोबत. कारण आता काही गडबड करून उपयोगच नव्हता, सैनिक आणि बाकी सगळे सोबतच होते. त्यामुळे मग मेजर बाजवानी बाहेर थांबायचं ठरवलं. यांनी आतमध्ये नमाज पढायच्या नावाखाली तीन साडेतीन तास वेळ घेतला आणि आपल्याजवळ असलेले कागदपत्र फाडायला सुरुवात केली. त्या कागदपत्रांमध्ये काय लिहिलं आहे हे एकट्या शेख अब्दुल्लालाच माहिती. जवळजवळ तीन वाजता शेख अब्दुल्ला तयार झाला आणि मेजर बाजवा आणि त्याच्यासोबत असलेले सुरक्षा बल, त्यांचे अधिकारी, सैनिक हे शेख अब्दुल्लाला घेऊन श्रीनगरच्या दिशेनं जायला लागले. आठ तारखेला सकाळी हे श्रीनगरमध्ये आले. सात तारखेला दुपारी शेख अब्दुल्ला जवळपास असलेल्या तानमर्ग या छोट्या गावामध्ये गेला होता. तिथे पाकिस्तानमधला एक हस्तक, एक गुप्तहेर येऊन शेख अब्दुल्लाला भेटला आणि काही सूचना लिहिलेल्या एक कागद शेख अब्दुल्लाच्या हातात दिला. काय होतं त्याच्यामध्ये? शेख अब्दुल्लानं कट केला होता, आठ तारखेला सकाळी श्रीनगरला जायचं, पत्रकार परिषद घ्यायची, त्याच्या आधी आपलंच मंत्रिमंडळ बरखास्त करायचं, आपल्या मंत्रिमंडळातील बाकीच्या मंत्र्यांना आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना अटक करून तुरुंगात टाकायची आणि पत्रकार परिषदेमध्ये काश्मीरच्या स्वातंत्र्याची घोषणा करून टाकायची. त्यासंबंधीच काही सूचना या सीमेपारहून आल्या होत्या आणि त्या सूचनांमध्ये काय काय करायचं, कसं करायचं या सगळ्या विषयीचं त्या सूचना होत्या. पण गुप्तहेरांना ही सगळी माहिती मिळाली होती, गुप्तहेर संघटनांना ही माहिती मिळाली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी शेख अब्दुल्लाला अटक केली आणि श्रीनगरला आणलं. श्रीनगरमध्ये वातावरण तंग होतं, राजवाड्यात वातावरण तंग होतं. सात तारखेलाच सकाळी शेख अब्दुल्ला आणि डॉक्टर करण सिंग यांच्यामध्ये एक बैठक झाली होती. बैठकीला जाताना आणि बैठकीहून परत येताना शेख अब्दुल्लाच्या चेहऱ्यावर देखील तणाव स्पष्ट दिसत होता. शेख अब्दुल्ला तिकडनं गेल्यानंतर डॉक्टर करण सिंग यांनी दुर्गाप्रसाद धर हे त्यांचे कायदा सल्लागार होते आणि दुसरे ब्रिगेडियर बी एम कौल या दोघांना बोलावलं आणि या तिघांच्या मध्ये एक चर्चा झाली आणि निर्णय झाला की शेख अब्दुल्लाला बडतर्फ करायचं.
मग ते बडतर्फ करण्याचं पत्र हे टाईप करून घ्यायचं होतं, टंकलिखित करायचं होतं आणि म्हणून एका टायपिस्टला बोलावलं. त्या टायपिस्टकडनं यांनी हे पत्र टाईप करून घेतलं, पण त्यातला मजकूर बाहेर जाता कामा नये, एक शब्द देखील बाहेर कळता कामा नये म्हणून त्या टायपिस्टला राजवाड्यातच ठेवून घेतलं. त्याची एका चांगल्याशा खोलीमध्ये तिकडे थांबण्याची चांगली व्यवस्था केली, बडदास्त केली, खाण्यापिण्याची चांगली सोय दिली, पण तिकडनं बाहेर जाऊन दिलं नाही, नाहीतर हे बाहेर गेलं तर सगळं गडबड होईल असं म्हणून अत्यंत गुप्ततेनं हे सगळं काम केलं गेलं. त्यानंतर सकाळी आठ वाजता दुसऱ्या दिवशी सकाळी, आता शेख अब्दुल्ला हा पंतप्रधान नव्हता, त्यामुळे नवीन पंतप्रधानाचा शपथविधी करणं हे भाग होतं आणि म्हणून त्या नवीन पंतप्रधानाचा जो शपथविधी करायचा हा शपथविधी देखील गुलाम बेग याचा पहाटेच शपथविधी केला गेला. इथे मजेशीर गोष्ट अशी की पहाटेचा शपथविधी हा एकोणीस साली आपण मुंबईत झालेला पाहिलेला आहे, पण तो पहिला पहाटेचा शपथविधी नव्हता. तर पहाटेचा शपथविधी हा जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये आठ ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्नला झाला. बक्षी गुलाम मोहम्मद हे जम्मू काश्मीरचे नवीन पंतप्रधान झाले. आता पंडित जवाहरलाल नेहरूंना हे सांगायचं, हे सगळं जे नाट्य घडत होतं त्याचे तीन साक्षीदार होते. ए पी जैन हे नेहरूंचे काश्मीर विषयाचे सल्लागार, ते देखील याच्यामध्ये सामील होते. बी एन मुळीक हे इंटेलिजन्स ब्युरोचे प्रमुख होते आणि तिसरे होते ब्रिगेडियर बी एम कौल. हे तीन लोक, त्या व्यतिरिक्त डी पी धर वगैरे अशी सगळी मंडळी या निर्णयामध्ये सामील होती. आता पंडित नेहरूंना कसं सांगायचं? पंडित नेहरू हे त्यावेळेला विदेश दौऱ्यावर होते. आता त्यांनाही हे सगळं सांगणं भाग आहे. पंडित नेहरू हे विदेश दौऱ्यावर जाणार हे लक्षात घेऊनच शेख अब्दुल्लानी ही चाल खेळण्याची साठी ही तारीख निवडली. आपल्याला लक्षात असेल की एकोणीसशे सत्तेचाळीस साली सव्वीस ऑक्टोबरच्या दिवशी विलिनीकरणावर माउंट बॅटन आणि महाराजांच्या सह्या झाल्या होत्या. शेख अब्दुल्लानं नाईलाजानं त्यावेळेला विलिनीकरणाला मान्यता दिली होती, पण एका सार्वभौम देशाचं स्वतंत्र पंतप्रधान होण्याची त्याची महत्वाकांक्षा मात्र संपली नव्हती. ह्या महत्वाकांक्षाच्या दिशेने टाकलेलं हे एक सगळं महत्वाचं पाऊल आणि हा सगळा कट होता. हा कट शिजायला सुरुवात झाली होती जवळजवळ चार महिने आधी.
तीन मेला अमेरिकेचा राजदूत ॲडलाई स्टीव्हन्सन हा शेख अब्दुल्लाला भेटून गेला होता. पाच मेला न्यूयॉर्क टाइम्सनी आझाद काश्मीरचा नकाशा प्रसिद्ध केला होता. दहा जुलैला झालेल्या एका कार्यक्रमामध्ये शेख अब्दुल्लानं संकेत दिला की मी आता लवकरच या सगळ्या लोकांचा निरोप घेणार आहे, म्हणजे भारत, पंडित जवाहरलाल नेहरू वगैरे. आणि तेरा जुलैला काश्मीरमध्ये जो शहीद दिवस पाळला जायचा, एकतीस साली तेरा जुलैला काश्मीरच्या महाराजांना पदच्युत करण्यासाठी एक हिंसक आंदोलन झालं. त्या आंदोलनावर महाराजांनी गोळीबार केला, त्याच्यामध्ये बावीस लोक मृत्युमुखी पडले. त्यानिमित्त तेरा जुलैला दरवर्षी जम्मू काश्मीरमध्ये, विशेषतः काश्मीरमध्ये शहीद दिवस पाळला जायचा. या शहीद दिवसाच्या झालेल्या कार्यक्रमामध्ये पुन्हा आम्ही कोणासोबतच जाणार नाही, म्हणजे भारतासोबतही राहणार नाही, पाकिस्तानसोबतही राहणार नाही, आम्ही स्वतंत्र देश म्हणून राहणार, अशी एक घोषणा शेख अब्दुल्लानं केली होती. हा सगळ्या त्याच्या मागचा घटनाक्रम आहे. शेख अब्दुल्लाला अटक केल्याची वार्ता समजताच पंडित नेहरू हे भयंकर चिडले. मला न विचारता का केलं, माझ्याशी न बोलता का केलं? पण मग अधिकाऱ्यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की आमच्या हातामध्ये अशी सगळी माहिती लागली होती आणि सांगायला वेळ नव्हता. त्यांनी आठ तारखेला सकाळी श्रीनगरमध्ये काश्मीरच्या स्वातंत्र्याची घोषणा करायचं सगळी आखणी केली होती. गुप्तहेरांना हे समजलं होतं. त्याचे का मग नंतर पंडित जवाहरलाल नेहरू भारतात आल्यानंतर गुप्तहेर संघटनांच्या हाती लागलेली पत्र, त्यांचे सगळे टेलिग्राफ, वायरलेस मेसेजेस हे सगळे ते पंडित जवाहरलाल नेहरूंना त्यांनी दाखवले. त्यावेळेला पंडित जवाहरलाल नेहरूंना हे पटलं आणि मग एक कॉन्स काश्मीर कॉन्स्पिरसी नावाचं एक केस ही केली गेली. या सगळ्यामध्ये शेख अब्दुल्लाला अटक करण्यात आली आणि उधमपूर जिल्ह्यातल्या कूडच्या कारागृहात त्यांना ठेवण्यात आलं. त्यानंतर उधमपूरच्याच तारानिवासमध्ये पण शेख अब्दुल्लाला एकांतवासात ठेवलं गेलं. कोणालाही भेटायची परवानगी नाही, फक्त एक रेडिओ करमणुकीसाठी आणि बाहेर काय चाललंय याच्या बातम्या ऐकण्यासाठी शेख अब्दुल्लाला एक रेडिओ दिला गेला. पुढे पंडित नेहरूंनी हस्तक्षेप केला आणि काही ठराविक लोकांना भेटण्याची परवानगी दिली. आता हे जे सगळं चाललं होतं, म्हणजे इंटेलिजन्सचे सुद्धा अनेक मार्ग असतात.
त्याच्यामध्ये पाकव्याप्त काश्मीरमधील हिलन या ठिकाणून काही बातम्या या आपल्या गुप्तहेर संघटनेला एका चॅनल मार्फत मिळत होती. लिपा येथून देखील, हे सुद्धा पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहे, तिथूनही काही माहिती मिळण्याची व्यवस्था केली होती. आणि नवी दिल्लीमधल्या पाकिस्तानच्या दूतावासामध्येच एका व्यक्तीला आपल्या गुप्तहेर संघटनांनी आपलं करून घेतलं होतं, ज्याला डीप स्टेट असं हल्ली म्हणतात. हा आपलाच एक किंवा मोल असं म्हणतात, हा त्या पाकिस्तानच्या दूतावासात होता. त्यामुळे काय काय पाकिस्तानचं चाललंय ही सगळी माहिती त्या कर्मचाऱ्यामार्फत आपल्या देशातल्या गुप्तहेर संघटनांना मिळत होती. यालाच म्हणतात डीप स्टेट. हे सगळं झाल्याबरोबर शेख अब्दुल्लाला अटक केली गेली. एकोणीसशे चौसष्ट पर्यंत शेख अब्दुल्ला हा तुरुंगात होता. त्यावेळेला पाकिस्तानहून पैसा येतो, बनावट नोटा येतात हे माहिती पडलं होतं, पण त्याचा प्रत्यक्ष पुरावा हाती लागत नव्हता. आणि योगायोग असा की एकोणीसशे सत्तावन्नच्या ऑगस्ट महिन्यामध्ये गोविंद वल्लभ पंत हे नेहरूंच्या मंत्रिमंडळात होते, हे श्रीनगर दौऱ्यावर आलेले असताना त्याच काळामध्ये पाकिस्तानहून बनावट नोटांची काही बंडलं एका ठराविक व्यक्तीच्या नावाने आली होती. ही ठराविक नोटांची जी बंडलं होती, बनावट नोटांची बंडलं, ही सुरक्षा एजन्सीच्या हाती लागली, गुप्तहेरांच्या हाती लागली आणि ते बंड खोट्या नोटा या पाकिस्तानातून कुठून येत आहेत आणि कोणाकडे जात आहेत या सगळ्याचा छडा लागला. एक काश्मीर कॉन्स्पिरसी केस उभी केली गेली, त्याचा एफ आय आर केला गेला. त्याच्यामध्ये शेख अब्दुल्लाचा सहकारी मिर्झा अफजल बेग, बेगम अब्दुल्ला आणि आणखीन पस्तीस लोकांची नावं त्या एफ आय आर मध्ये होती, पण शेख अब्दुल्लाचं नाव नव्हतं. खरं तर हे सगळं केल्यानंतर देशद्रोहाचा खटलाच भरायला पाहिजे होता, पण पंडित नेहरूंनी असा युक्तिवाद केला सगळ्यांसमोर की शेख अब्दुल्लाचं नाव जर एफ आय आर मध्ये टाकलं तर युनोमध्ये आपल्याला अडचणी येतील, असं म्हणून शेख अब्दुल्लावर एफ आय आर नव्हता, तो तुरुंगात होता. मग त्यावेळेला या सगळ्या मंडळींनी यांचं एक वॉर काउन्सिल आणि भारतातनं स्वतंत्र होण्यासाठी काय काय करायचं याची आखणी हे वॉर काउन्सिल करत होतं. तुरुंगात असताना देखील शेख अब्दुल्लानं कधीही भारतासोबत आपली वचनबद्धता ही दाखवली नाही, ती नेहमी नाकारलेली आहे. आपलं भारतीयत्व त्यांनी नाकारलेलं आहे. भारतासोबतची आपली वचनबद्धता ही शेख अब्दुलनी कायम त्या तुरुंगवासात देखील नाकारलेली आहे. दर महिन्याच्या नऊ तारखेला अब्दुल्ला दिवस पाळला जायचा आणि त्या निमित्ताने मग काश्मीरभर निदर्शनं, मोर्चे, धरणे असे कार्यक्रम हे स्वातंत्र्याची हवा राहावी म्हणून केलं जायचं.
शेवटी एकोणीसशे चौसष्ट साली एप्रिल महिन्यामध्ये काश्मीर कॉन्स्पिरसी केस ही बंद करण्यात आली, सगळ्यांची मुक्तता करण्यात आली आणि ते झाल्याबरोबर शेख अब्दुल्ला आधी अल्जेरियाला गेला, तिथून तो पाकिस्तानला गेला. पाकिस्तानमध्ये पाकव्याप्त काश्मीरचा त्यांनी दौरा केला. मुझफ्फरपूरला त्याने एक जाहीर सभा घेतली आणि त्या जाहीर सभेतून सुद्धा स्वतंत्र काश्मीरचा मुद्दा हा त्यांनी तिथे मांडलेला आहे. म्हणजे एवढं सगळं होऊन देखील स्वतंत्र काश्मीरचे आपण पंतप्रधान एका सार्वभौम देशाचे असणार ही महत्वाकांक्षा त्याची संपलेली नव्हती. योगायोग असा की मुझफ्फरपूरची सभा सुरू असतानाच इथे सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्टला पंडित जवाहरलाल नेहरूंचं निधन झालं. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या निधनाची वार्ता ऐकून शेख अब्दुल्ला आपला दौरा अर्धवट सोडून पंडितजींच्या पंडित नेहरूंच्या अंत्येष्टीसाठी येऊन उपस्थित राहिला. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री हे देशाचे पंतप्रधान झाले. शेख अब्दुल्लाच्या कारवाया सुरूच होत्या, म्हणून एकोणीसशे चौसष्ट साली पुन्हा शेख अब्दुल्लाला अटक केली गेली. त्यानंतर लाल बहादूर शास्त्रींचं निधन झालं. एकोणीसशे अडुसष्ट पर्यंत, म्हणजे तेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या होत्या, एकोणीसशे अडुसष्ट सालपर्यंत शेख अब्दुल्ला हा तुरुंगात होता आणि मग एकोणीसशे अडुसष्ट साली शेख अब्दुल्लाला मोकळं केलं गेलं, तुरुंगातनं सोडण्यात आलं. पण तरी देखील त्याच्या कारवाया सुरू आहेत असं पाहून इंदिरा गांधींनी एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर मध्ये अठरा महिन्यासाठी शेख अब्दुल्लाला काश्मीरच्या बाहेर काढलं, काश्मीरमधून तडीपार केलं. हा शेख अब्दुल्ला दीड वर्ष हा काश्मीरचा बाहेर होता आणि नंतर एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा शेख समझोता झाला, त्याला इंदिरा शेख अकॉर्ड असं म्हणतात. मग त्या समझोत्याप्रमाणे दोन गोष्टी घडून आल्या. पंतप्रधान हे पद राहणार नाही आणि काश्मीरमध्ये मुख्यमंत्रीच असेल हे त्या समझोत्यामध्ये ठरलं. आणि जो जनमताचा विषय, पूर्वी युद्ध सुरू असताना पंडित नेहरूंनी जो जनमताचा विषय आकाशवाणीवरनं बोलले होते तो जनमताचा विषय देखील या कराराप्रमाणे संपवला गेला. म्हणजे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या बलिदानानंतर परमिट सिस्टीम बंद झाली आणि एक पंच्याहत्तर साली झालेल्या या करारानंतर पंतप्रधान पद गेलं आणि जनमताचा विषय देखील संपला. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत शेख अब्दुल्ला हा जम्मू काश्मीरचा पुन्हा मुख्यमंत्री झाला आणि मग एकोणीसशे ब्याऐंशी साली, तोपर्यंत त्याचंही वय ऐंशी वर्षाचं झालं होतं, शेख अब्दुल्ला हा वृद्ध झाला होता, पण शेवटपर्यंत आपल्या मनातली सार्वभौम देशाचा पंतप्रधान होण्याची मनीषा ही त्याच्या मनात कायम होती. एकोणीसशे ब्याऐंशी साली शेख अब्दुल्लाचं निधन झालं. कालच्या भागामध्ये आपण काश्मीरसाठी बलिदान देणाऱ्या डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींविषयी ऐकलं. आज आपण गद्दार शेख अब्दुल्ला विषयी ऐकलं. हा विषय अधिक लोकांना कळावा म्हणून कृपया शेअर करा. आपल्याला या सगळ्या विषयाविषयी काय वाटतं असा याचा आपला अभिप्राय हा कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.